यवतमाळ नगर परिषदेच्या करवाढी विरोधात शहर काँग्रेसने आवाज उठवत धरणे आंदोलन सुरू केले आहे. शहरातील पाणी प्रश्न, भूमिगत गटार योजना आणि नगर परिषदेच्या कारभाराविरोधात तीव्र नाराजी नोंदवीत कर कमी करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. यवतमाळ नगर परिषदेचा कर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. हा कर भरणे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. यावर आक्षेप नोंदविताना नगर परिषदेमध्ये पदाधिकारीच नाही अशा स्थितीत आकारलेला कर रद्द करण्यात यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. शहरातील अनेक भागात पिण्याचे पाणी मिळत नाही, जागोजागी खड्डे आहेत. भूमिगत गटार योजनेच्या कामातही गैरव्यवहार झाला. शहरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. मान्सूनपूर्व नाले स्वच्छता केवळ कागदावर केल्याने शहरातील अनेक भागात पाणी शिरून हजारो नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात एका महिलेचा मृत्यू सुद्धा झाला. पावसाळ्यात शहरातील अनेक रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली, मात्र अद्यापही त्या रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही. अमृत योजनेचे पाणी यवतमाळकरांना देशाच्या अमृत महोत्सवी वर्षात मिळणार काय, असा प्रश्न आंदोलकांनी उपस्थित केला आहे.
यवतमाळ नगर परिषदेने करवाढीच्या संदर्भामध्ये अतिशय चुकीची भूमिका घेऊन जादा करवाढीच्या संदर्भामधल्या अनेक भूमिका त्यांना कुठलाही अधिकार नसताना इथल्या प्रशासनाने घेतल्या. त्याच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाने एक भूमिका घेऊन यवतमाळमध्ये धरणे आंदोलनाला सुरुवात केली. यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीने, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीने त्याच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतला आणि त्या आंदोलनाच्या निमित्ताने जी अन्यायकारक करवाढ ज्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न इथल्या प्रशासनाने केला, त्या संदर्भातलं आंदोलन यवतमाळ नगर परिषदेच्या समोर यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सुरू झालं आणि त्याला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा पाठिंबा आणि त्या संदर्भामध्ये समर्थन मिळत गेलं. त्यामुळे कदाचित इथल्या काही लोकप्रतिनिधींना असहाय्य झालं आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक पत्र दिल्याचं व्हॉट्सॲपवर या कालपासनं फिरताय. नागरिकांना जो त्रास होऊन राहिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाने भूमिका घेतली आणि ते धरणे आंदोलन हे जोपर्यंत करवाढ रद्द होत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आंदोलन सुरू करणार आहे. आज पहिलं पाऊल म्हणून धरणे आंदोलनाला आम्ही सुरुवात केलेली आहे. सोमवारी आम्ही परत त्या ठिकाणी धरणे आंदोलन बसत आहे आणि त्या संदर्भामध्ये ताबडतोब त्याला स्थगनादेश मान्य नगरविकास मंत्री मान्य मुख्यमंत्र्यांनी द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही त्याच्यामध्ये केलेली आहे. यापूर्वी विधानसभेमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांना सुद्धा आम्ही त्या पद्धतीचं निवेदन दिलं, परंतु अजूनपर्यंत त्याला स्थगनादेश मिळाला नाही. परंतु यवतमाळ नगर परिषदेमध्ये नामदेवरावजी दोनाडकर आणि काही नागरिकांनी हायकोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर जो आदेश हायकोर्टाने 4 आठवड्यामध्ये निर्णय घेण्याच्या संदर्भातला दिला होता, त्याचा आधार घेऊन काही इतर काही आमदारांनी त्यांच्या मतदारसंघातल्या नगर परिषदेच्या करवाढीच्या संदर्भामध्ये स्थगनादेश मिळवला. त्याला स्थगनादेश माननीय नगरविकास मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी दिला, परंतु ज्या नगर परिषदेच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला गेला आणि तो आदेश केला गेला, त्याचा रेफरन्स त्याच्यामध्ये टाकला गेला, परंतु त्या नगर परिषदेला स्थगनादेश दिला गेला नाही. तर या संदर्भामध्ये आम्ही पालकमंत्री महोदयांना पत्र दिल्यानंतर सुद्धा त्याच्यावर स्थगनादेश मिळाला नाही. म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही या आंदोलनाला सुरुवात केली आणि निश्चितपणे या आंदोलनाचं यश म्हणून किंवा या आंदोलनाला घाबरून या पद्धतीचा स्थगनादेश मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. परंतु जर नाही दिला तर जोपर्यंत याच्यामध्ये नागरिकांना रिलीफ मिळणार नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष या आंदोलनामध्ये सहभागी राहील आणि तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील, एवढंच आपल्या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
maharashtra TV24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.
सस्ता, सुंदर और भी बेहतरीन कृष्णा मेंस। हमसे सस्ता कोई ना बेचे। हर परिवार की पसंद Krishna men's. Coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans, traditional हो या वेस्टर्न, हर चीज मिलेगी एक छत के नीचे। तो देर किस बात की, शादी हो या त्योहार, कृष्णा मेंस से ही खरीदारी करेगा हर परिवार। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, Jagnath road, Gandhi Bagh, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.